तुम्ही ही वडी पाहताय किती छान आणि खुसखुशीत झालेली आहे. ना पाक करायचं टेन्शन, ना पाक जळण्याचं टेन्शन. अगदी वयस्कर लोकंसुद्धा चावून खातील इतकी छान आणि मऊ वडी झालेली आहे. तर अशीच तिळगुळाची वडीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप सोपी आहे. आपण हळदी कुंकू करतो, हळदी कुंकवाच्या दिवशी आपल्याला वेळ नसतो, त्यामुळे झटपट होणारी तिळगुळाची वडी करणार आहोत. चला पाहूया तिळगुळ वडी. तर तिळगुळ वडी करण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे, म्हणजे वाटीचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. एक वाटी तीळ घेतलेला आहे, त्याचबरोबर एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, कारण हे वाटी प्रमाण आहे आणि तुम्हाला पण समजावं म्हणून मग मी सांगते. तर हे पॉलिश केलेले तीळ आहेत, तुम्ही साधे तीळ घेतले तर खूपच छान, गावरान तीळ घेतले तर अजूनच छान. तर मी इथं पॉलिश तीळ घेतलेले आहेत, मला ते भेटले म्हणून ते आणलेले आहेत. शेंगदाणे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूड आपल्या चवीनुसार आपल्याला टाकायची असेल तर आपण टाकू शकतो. त्याच्यानंतर तूप घेतलेलं आहे, तूप लागणार आहे आपल्याला 1-2 चमचे आणि त्यानंतर कढई घेतलेली आहे. तर आता आपण तिळगुळाच्या तयारीला लागूया. त्यासाठी आता आपण पहिल्यांदा कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजून घेतल्यामुळे तिळगुळ वडी अगदी खुसखुशीत लागते, छान लागते आणि त्याची चवसुद्धा आहे ना एक नंबर लागते. त्याच्यामुळे आपण तीळ भाजून घ्यायचं. तर आता मी इथं तीळ भाजण्यासाठी टाकलेला आहे. तीळ अगदी फटफट उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेव्हा ते तीळ छान असे टम्म फुगले जातात आणि तीळ एकदा टम्म फुगले की समजायचं आपले तीळ छान भाजलेले आहेत. तीळ भाजताना तसेच कढईमध्ये तीळ ठेवून जायचं नाही, नाहीतर तीळ जळून जातात आणि सतत चमच्याने ते आपल्याला हलवायचे आहेत, म्हणजे तीळ एकसारखे भाजले जातात आणि आपल्याला जास्त गुलाबी रंग करायचा नाही आहे. थोडेसे फक्त तीळ टम्म होईपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ छान भाजून घेतलेले आहेत मी, ते आता एका ताटामध्ये काढून घेते. तीळ ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ते थंड करून घ्यायचे आहेत. असेच गरम गरम आपल्याला त्याची बारीक पूड करून घ्यायची नाही आहे. तीळ थंड करायचे आहेत आणि त्यानंतर मग पूड करायची. तर आता मी शेंगदाणे अगोदरच भाजून ठेवलेले होते. शेंगदाणे थंड व्हायला वेळ लागतो म्हणून मग मी अगोदरच भाजून ठेवते. तर शेंगदाण्याचं साल काढून घ्यायचं तिळगुळ वडी करताना. मी साल काढून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरला फिरवून घेतले आहे. 1-2 गिरकी मारून घ्यायची, म्हणजे शेंगदाण्याचा कूट आपल्याला जास्त बारीक करून घ्यायचा नाही आहे, फक्त आबडधोबड असं कूट करून घ्यायचा आहे. तर मी आबडधोबड कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर तीळसुद्धा मिक्सरला आपल्याला फिरवायचे आहेत. तीळसुद्धा आपल्याला 1-2 वेळाच फिरवायचे आहेत, जास्त तीळ फिरवण्याची गरज नाही आहे. मोठे मोठे तीळ राहिले तरीसुद्धा चालतं. आता तुम्ही पाहू शकता इथे मोठे मोठे तीळसुद्धा राहिलेले आहेत. आणि हे जेव्हा आपण तिळगुळ वडी बनवतो ना त्यावेळेस खूप छान लागतात, दाताखाली तीळ येतात तेव्हा. तर आता पूर्ण मी सगळे तीळ बारीक करून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला तीळ आणि शेंगदाणे नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर एक कढई घेतली, कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे. तूप टाकले मी 2 चमचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो गूळ घेतलेला आहे वाटीभर, तो वाटीभर गूळ त्यामध्ये टाकून गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. आता गुळाचा पाक करताना आपल्याला तो लाडवासारखा पाक करायचा नाही आहे किंवा मग आपल्याला गुलाबजामसारखा सुद्धा पाक करायचा नाही आहे. फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. तर आता पाक करताना 2 चमचे पाणी घालायचं आहे आपल्याला या गुळामध्ये, म्हणजे पाक आपला छान होतो. आणि त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि हे सतत आता मी हलवते आहे, कारण गुळाचे मी मोठे मोठे तुकडे ठेवले होते, वेळ लागणार, त्याच्यामुळे मग मी पटपट हलवून असं त्याचा पाक करून घेते. तर आता हे गुळाचा पाक व्हायला थोडासा वेळ लागतो, तरी मला 3-4 मिनिटे लागले हा पाक होण्यासाठी. तुम्हाला पुढे दिसेलच पाक कसं होते. तर असा फेस यायला लागला की समजायचा आपला पाक तयार होण्याच्या प्रक्रियेवरती आहे. तर छान असा पाक झालेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी वेलची पूड घालणार आहे. वेलची पूड आपण चवीनुसार घालायची. वेलची पूड घातल्यानंतर ती मी ढवळून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर शेंगदाणा पूड आणि तीळपूड मी मिक्स केली आहे आणि ही छान हाताने एकत्र करून लगेच आपण त्या गुळाच्या पाकामध्ये घालणार आहोत. आणि गॅसची फ्लेम मेन मेन म्हणजे लोच ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही, बंद करायची नाही. बंद कधी गॅस करायचा हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. तर आता तीळ सगळे मी घालून घेते, शेंगदाणा त्यामध्ये घालून घेते आणि हे लगेच चमच्याने एकजीव करायचं आहे, नाहीतर मग कडक होण्याची शक्यतो नाही कडक होत, पण तरी पण कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे पटपट हलवून घ्यायचं, हे मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप लावून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं त्यासाठी. तर आता हे सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि गॅस मी कधी बंद केला, जेव्हा हे सगळं परतून झालं त्यानंतर मी बंद केलेला आहे. नंतर गॅस चालू ठेवायचा नाही आहे, कारण मग ते पुढच्या स्टेपपर्यंत जातं, त्याच्यामुळे पाक जो आहे ना तो पुढच्या स्टेपवरती जातो, म्हणून मग आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता ताटाला मी तूप लावून घेते आणि हे ताटामध्येच मी थापून घेणार आहे, कारण तीळवडी गरम गरम असतानाच आपल्याला थापायचे आहे, म्हणजे व्यवस्थित वड्या पडतात आणि कुठेही तुकडे वगैरे पडत नाही, त्यामुळे मग मी असं करून घेते. तर ताटामध्ये हे सगळं मिश्रण आता आपण काढून घेऊया. हे सगळं मिश्रण थंड होण्याची वाट बघायची नाही आहे. हे जर आपल्या हाताला जास्त चटके देत असेल तर असं तुम्ही वाटी किंवा फुलपात्र्याच्या मदतीने तुम्ही असं सेट करून घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला वड्या व्यवस्थित कापता येतील. तर आता हे खूपच गरम मिश्रण आहे, त्यामुळे मग मी फुलपात्र्याच्या मदतीने ह्याला चांगलं सेट करून घेते आहे, एकसारखं लेअर करून घेते आहे, म्हणजे मला वड्या व्यवस्थित कापता येणार आहेत. तर आता हे छान असं ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे आणि आपण काय करायचं, थंड झाल्यानंतर ह्या वड्या कापायच्या नाही आहेत. आता थापल्यानंतरच लगेच आपल्याला चाकूने वड्या कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित कापल्या पण जातात आणि व्यवस्थित वडी निघली जाते. जर तुम्ही थंड झाल्यावर कापलं तर ते खूप म्हणजे असं कापता येणार नाही आणि वडी तुटली पण जाईल यासाठी. तर आता मी लगेच चाकू घेतला आहे आणि चाकूने कापून घेणार आहे. त्याच्या अगोदर यावरती तुम्ही तुमच्याकडे कोणतंही ड्रायफ्रूट असेल ना ते तुम्ही ह्याच्यावर पसरून घेऊ शकता किंवा मग तुम्ही तीळसुद्धा टाकू शकता. आपण तिळगुळ वडी करतो त्यामुळे मी तीळच वापरलेला आहे इथे. तर आता मी चाकूने ह्या सगळ्या वड्या पाडून घेणार आहे. एकदम हलक्या हाताने आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि खूप छान लागतात ह्या वड्या, खूप चवीला मस्त लागतात. अगदी दात नसणारे सुद्धा आवर्जून खातात, इतक्या भारी लागतात, इतक्या मऊ असतात ह्या वड्या. त्यामुळेच ठरवलं, म्हटलं चला आज आपण बनवूया ह्या वड्या, म्हणून मग म्हटलं ह्या वड्या मी बनवलेल्या आहेत. आणि ह्या वड्या आहेत ना 2 ते 3 महिने आरामात टिकतात, कुठेही खराब होत नाही, बुरशी लागत नाही, अळीजाळी लागत नाही, काहीच होत नाही. फ्रीजशिवायसुद्धा ह्या 2 ते 3 महिने वड्या खूप छान राहतात. आणि जेव्हा कधी आपल्याला हळदी कुंकू वगैरे करायचं असतं ना, हळदी कुंकाच्या दिवशी तर आपली खूप सारी गडबड असते आणि कामं पण भरपूर असतात त्या दिवशी. त्यामुळे मग आपण ही अगदी अर्ध्या तासामध्ये होणारी तिळगुळ वडी आपण झटपट करू शकतो आणि हळदी कुंकवासाठी आपण आपल्या घरी ज्या बायकांना बोलवलेलं आहे त्यांना वाणामध्ये देऊ शकतो. तर अशा तिळगुळ वड्या छान तयार झालेल्या आहेत. आणि आता ह्या कशा वड्या काढायच्या हे पण सांगते. असं टाईपचं जर तुमच्याकडे उलथनं असेल तर तुम्ही असं कापलेला, जिथून आपण वड्या कापलेल्या आहेत ना तिथूनच आपण ते उलथनं आतमध्ये घालायचं, म्हणजे व्यवस्थित वडी निघली जाते. तर आता मी चाकूच्या मदतीने ही वडी उचलून घेणार आहे, म्हणजे कुठेही फुटणार नाही किंवा मग हिचा भुगा वगैरे होणार नाही. तर इझिली अगदी वडी निघली जाते. खूप छान वडी झालेली आहे, तुम्हाला पण दिसत असेल, कुठेही तुटत नाही आहे, अगदी पटकन वडी निघली जाते आणि इतकी मऊ झाली आहे ना, काय सांगू तुम्हाला, असली भारी झाली आहे. आणि वास तर याचा इतका छान येतोय ना, लहान मुलांना तर खूप आवडतात, आमच्या परीला खूप आवडतात. त्यामुळे मी आज तिळगुळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर अशा तिळगुळाच्या वड्या बनवायच्या असतील तर तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की बनवू शकता आणि तुमच्या मुलांनासुद्धा छान छान खायला घालू शकता. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ आजचा रेसिपीचा, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि अर्थात सबस्क्राईब नक्की करा.